जमिनीत चुनखडीचं आणि आम्लाचं प्रमाण जास्त असल्यामुळे पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही. तसंच पिकाला अन्नद्रव्य पुरवठा होण्यासाठी अडचणी येतात. याशिवाय चुनखडीचं प्रमाण जास्त असलेल्या जमिनीमुळे पिकावर कोणते परिणाम होतात याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. महाराष्ट्रात कोकण वगळता पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये चुनखडीयुक्त जमिनीचं प्रमाण जास्त आढळतं. विशेषतः अवर्षण प्रवण क्षेत्र, जास्त उष्णता, कोरडं हवामान, कमी पाऊस तसंच बेसाल्ट खडकापासून तयार झालेल्या विमलधर्मीय जमिनीतील मातीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण कमी अधिक प्रमाणात विखुरलेलं दिसून येतं. खड्यांच्या स्वरूपात आणि भुकटी स्वरूपात असं जमिनीत मुक्त चुन्याचे दोन प्रकार आढळून येतात. अशा जमिनी चुन्यामुळे पांढऱ्या भुरकट रंगाच्या दिसून येतात. खड्याच्या स्वरूपात असलेल्या चुन्यापेक्षा भुकटी स्वरूपातील चुन्याचं प्रमाण 10% जास्त असल्यास पिकाच्या उत्पादनावर परिणाम होतो. सिंचन क्षेत्रात हलक्या जमिनीत मुक्त चुन्याचे कण जमिनीच्या वरच्या थराखालील मुरमाच्या थरात जाऊन साठतात, तर चोपन जमिनीत म्हणजे 8.5 पेक्षा जास्त सामू असलेल्या जमिनीतील खालच्या थरात चुनखडीचे थर दिसून येतात. यालाच शेतकरी शेड किंवा शाडू लागला असं म्हणतात. असे चुनखडीचे थर जमिनीतील 1 मीटरच्या आत दिसून आल्यास अशी जमीन फळबाग लागवडीसाठी योग्य नसते. अशा जमिनीत फळबागेचं आयुष्य कमी राहतं, उत्पादकता कमी होते. म्हणून फळबागेच्या लागवडीसाठी खड्डे करताना मातीच्या थरांकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं. चुनखडीचे थर 15 सेंटीमीटरपेक्षा जास्त रुंदीचे आणि 1 मीटरच्या आत साठलेले नसावेत. अशा जमिनीत फळबाग लागवड यशस्वी होत नाही. जमिनीत जर चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर जमिनीचा रंग भुरकट पांढरा दिसून येतो. जमिनीची घनताही वाढते, म्हणजेच जमिनीची घडण कडक बनते. त्यामुळे बियाण्याची उगवण क्षमता कमी होते. अशा जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असते. जमिनीतील मातीचा सामू विमलधर्मीय म्हणजेच 8 पेक्षा जास्त तर क्षारांचं प्रमाण कमी असतं. हे माती परीक्षणावरून लक्षात येतं. मातीत मुक्त चुन्याचं प्रमाण 10 पेक्षा जास्त असतं. हेच प्रमाण 15% जास्त असल्यास पिकांना आणि फळपिकांनाही हानिकारक ठरतं. जमिनीतील उपलब्ध मुख्य अन्नद्रव्यांची म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी होते. तसंच उपलब्ध दुय्यम अन्नद्रव्यांची म्हणजेच मॅग्नेशियम, गंधकाची उपलब्धताही कमी होते. लोह, जस्त, बोरान यासारख्या उपलब्ध अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी होत जाते. जमिनीत लोहाची कमतरता निर्माण झाल्यामुळे पिकाची पाने पिवळी पडून शिरा हिरव्या राहतात. हीच पाने पुढे पिवळी पडतात आणि नंतर वाळतात. अशा जमिनीत घेतलेल्या पिकांची वाढ खुंटलेली आढळून येते. यालाच इंग्रजीमध्ये लाईम इन्ड्यूस्ड क्लोरोसिस असं म्हणतात. शेतकरी याला केवडा पडला असंही म्हणतात. कोरडवाहू क्षेत्रात गावातील गावठाण जागेत अशा पांढऱ्या चुनखडीयुक्त जमिनी आढळून येतात.
चुनखडीयुक्त जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असल्यानं वाळवी, हुमणी, सूत्रकृमींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो. अशा प्रकारे चुनखडीयुक्त जमीन ओळखून वेळीच उपाययोजना केल्यास होणारं नुकसान टाळता येतं.